नमस्कार पालकांनो. मुलगी ज्यावेळा वयात येते त्यावेळा मनावरचा ताण खूप वाढतो. कुटुंबामध्ये एक अनामिक भीती असते की मुलीचं पाऊल चुकीचं तर पडणार नाही ना, ती कुणाच्या मोहात तर फसणार नाही ना. याकरता टीनेजर म्हणजेच वयात येणाऱ्या मुलींशी कसं वागलं पाहिजे याबद्दल आपण आज थोडी चर्चा करणार आहोत. मुलं किंवा मुली टीनेजमध्ये आल्यानंतर त्यांच्यात शारीरिक बदल होतात हे तर आपण सगळेजण जाणतोच, पण मुलं शारीरिक दृष्ट्या विरोध करतात आणि मुली भावनिकदृष्ट्या विरोध करतात. मग अशा परिस्थितीमध्ये काय करता येईल? तर आपल्याला त्यांच्याबरोबर एकत्र वेळ घालवणं खूप आवश्यक आहे. पण जास्त नाक खुपसायचं नाही, अति चौकशी करायची नाही, तर गप्पा मारायच्या. यातून त्या मुलीच्या आवडीनिवडी, तिचा क्रश, तिचं फ्रेंड सर्कल, तिच्या अपेक्षा, तिला होणारा त्रास, तिच्या आवडीनिवडींमधला तिचा आवडता सिंगर, तिचा आवडता अल्बम, तिच्या फेवरेट डिशेस, तिचं स्वतःचं करिअरबद्दलचं तिच्या मनामध्ये असणारी तिची स्वप्न, तिची लाईफस्टाईल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यातनं हळूहळू कळायला लागतात. एखादा मुलगा विशिष्ट आपल्या लक्ष लगेच लक्षात येतं की हिला आवडतो आहे, तर ताबडतोब त्याच्याबद्दल आपण अनादराने किंवा वाईट शब्द वापरून बोलू नका. मुलांना किंवा मुलींना असं वाटत असतं की मला जो आवडतो किंवा जी आवडते ती या जगातली श्रेष्ठ आहे आणि माझं प्रेम अमर आहे. माझं हे बोलणं कदाचित तुम्हाला थोडंसं आश्चर्यात टाकणारं, गोंधळात टाकणारं वाटेल, पण जे कोणी त्यांना आवडणारे लोक असतील, मुलगा किंवा मुलगी, तर त्यांच्याबद्दल आदराने बोला, कन्सर्न होऊन बोला, केअर घेऊन बोला. खूपच जर तुमच्या लक्षात येत असेल की ही फ्रेंडशिप योग्य नाही आहे तर तुम्हाला स्ट्रॉंग स्टँड हा घ्यावाच लागतो. पण आपण असं सांगू शकतो की या वयामध्ये सगळ्यांनाच एकमेकांविषयी काही ना काही भावना असतात आणि एखादा विशिष्ट मुलगा आपल्याला आवडूच शकतो. पण हे मनाशी पक्कं ठरवायचं आहे की माझा निश्चय पक्का आहे, माझा फोकस पक्का आहे की माझं करिअर महत्त्वाचं आहे, माझा अभ्यास महत्त्वाचा आहे, कारण मला जगण्याची खूप घाई झालेली नाही. या गोष्टी माझ्या आयुष्यात पुन्हा नंतरसुद्धा येणार आहेत आणि त्या मला मिळणार आहेत. आपण मुलांच्या बाबतीमध्ये आणि मुलींच्या बाबतीमध्ये दुर्लक्ष करून चालणार नाही, नाहीतर नात्यात अंतर निर्माण होईल. किमान पाच सेकंद मुलीला जवळ घ्या, तिच्या केसांना तेल लावा. मग दिवसभरामध्ये जे काही वाईट घडतं ते सगळं या एका स्पर्शात पुसलं जाऊ शकतं. आपण तिच्याशी चर्चा करून, तिला योग्य पद मर्यादा घालून देऊन, थोडं स्वातंत्र्य देऊन आपण तिच्याशी नक्कीच चांगल्या पद्धतीने वागू शकतो. भीती, दहशतवाद आणि निष्ठुरपण अजिबात नको. तिची रूम आपण अधूनमधून आवर आवरू शकतो किंवा तिला एखादा मेकअपचा स्टफ आणून देऊ शकतो, तिची आवडती डिश करू शकतो, तिची आवडती ज्वेलरी, कपडे, शूज आपण घेऊ शकतो. मला माहिती आहे तुम्ही काय म्हणाल की आम्ही घेतलेलं तिला आवडत नाही, पण ॲटलिस्ट आई असा विचार करते, बाबा असा विचार करतो, एवढं तर नक्की कळेलच. मुलीवर विश्वास ठेवा. हे मुलांना सांगा की मला माहीत आहे तू असं अजिबात वागणार नाही, कारण तू आमची मुलगी आहेस.
आणि मग मुलींवरती आपोआप नैतिक जबाबदारी येते. त्यांना कळतं की मी कसं वागायला हवं आहे, कारण माझ्यावरती विश्वास ठेवला जातो आहे. एक लक्षात घ्या, वाढदिवस चुकूनही विसरू नका. सरप्राईज पार्टी अरेंज करा. तिला काहीतरी चांगलं गिफ्ट देऊ शकता, स्पेशल ट्रीट देऊ शकता. शाळेतनं आल्या आल्या मुलींना लगेच कामं नका सांगू. मुली क्लासेस, खेळ, शाळा याच्यामुळे दमलेले असतात आणि सारखा आरडाओरडा, नॅगिंग करणं, अगदी कोरून कोरून विचारणं हे जरा बंद करा. सी आय डीगिरी कमी करा, जजमेंटल होऊ नका, कंजूसपणा दाखवून त्यांना ऑकवर्ड फिलिंग करू नका. मुलींकडनं अतिरेकी अपेक्षा नका करू. मुलीला हे जरूर सांगा की तुझा एक नर निर्णय ठरवेल की तुझं आयुष्य आनंदात जाईल की दुःखात जाईल. तेव्हा स्वतःच्या चुकांची जबाबदारी घे. स्वतःची डिजिटल प्रायव्हसी मेंटेन कर. लाईक्स आणि फॉलोज याच्यावर मर्यादा घालून घे, कारण आयुष्याची स्टोरी लाईक्स आणि फॉलोज फॉलोजवरती नाही ठरत, तर ती तुझ्या कर्तृत्वावर ठरणार आहे. जे नाही आहेस ते बनण्याचा अट्टहास करू नकोस. बहीण भावंड, मित्रमैत्रिणी यांच्यासाठी उभं राहण्यासाठी प्रयत्न कर. शेवटी तिला हे जरूर सांगा की the best is yet to come. म्हणून असं म्हणतात की mother and daughter never truly part, may be in distance but never in heart. धन्यवाद.